नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीबद्दल एक अपडेट आहे मित्रांनो. मुंबई पोलीस दलातील हंगामी पदांना मुदतवाढ. तर मुंबई पोलीसची ही पेपर कटिंग आलेली आहे आपल्यापर्यंत आणि बऱ्याचशा मित्रांचे मेसेज आले की सर, हे काय बातमी आहे, मुदतवाढ म्हणजे नेमकं काय असते आणि इतक्या जागा रिक्त दाखवत आहे. तर सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सविस्तर याच्याबद्दल माहिती देतो की कुठल्या प्रकारची अपडेट आहे आणि काय माहिती आहे. तर चला सुरू करूया. बघा, मुंबई पोलिसातील हंगामी पदांना मुदतवाढ, राज्य शासनाची मान्यता. आधी एक हेडलाईन बघू. पोलिसांची 21,000 पदे रिक्त. राज्यांची लोकसंख्या 12 कोटीच्या घरात पोहोचलेली आहे. मात्र राज्यात पोलिसांची मंजूर पदे 2,19,822 आहेत. मात्र 1,98,807 पदे भरण्यात आलेली आहेत. तरी 21,108 पदे रिक्त आहेत. पदे रिक्त असल्याने पोलिसांवर कामाचा ताण येतो. राज्य सरकारने यासंदर्भात योग्य भूमिका घ्यायला हवी, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो बघा, सध्याच मुंबई पोलीस दलामध्ये 12 तास ड्युटी आणि 24 तास आराम अशा प्रकारचा एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तर या उपक्रमाद्वारे तसं पण पोलिसांच्या मंजूर हजर संख्याबळ खूप कमी आहे आणि आगामी काळात अजून मुंबई पोलीस दलात पदांना मान्यता देण्यात येत आहे आणि भरपूरशी अशी पदे रिक्त आहे. तर पूर्ण बातमी बघूया. बघा, राज्यातील 13 कोटी जनतेच्या सुरक्षेसाठी 24 तास पोलीस आपली जबाबदारी पार पाडतात. मात्र मुंबई पोलिसांच्या हजारो पदे रिक्त असून मुंबई पोलिसात हजारो पदे रिक्त असून कायमस्वरूपी पदे भरण्याची प्रक्रिया हळूवार सुरू आहे. त्यामुळे बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयात सध्या कार्यरत 3000 पोलिसांना हंगामी सेवेसाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही 3000 पदे कोणती आहे सविस्तर तुम्हाला सांगतो. बघा, 3000 पोलिसांना हंगामी सेवेसाठी मुदतवाढ देण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या गृह विभागाने याबाबत शासनाचा आदेश जारी केलेला आहे. बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच ASI पद यांची 40,623 पदे मंजूर आहेत. त्यापैकी पोलीस शिपाई संवर्गाची सुमारे 10,000 पदे रिक्त असून सद्यस्थितीत मुंबई पोलीस आयुक्तालय कार्यालयाच्या आस्थापनेवरील उपलब्ध मनुष्यबळ सर्व प्रकारच्या दैनंदिन कर्तव्यांसाठी अपुरे पडत आहे. म्हणजेच पोलीस स्टेशनमधील कामकाज असेल किंवा बंदोबस्त असेल. शासन निर्णय 21 जानेवारी 2021 अन्वये बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयासाठी 7076 व पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई चालक संवर्गातील 994 पदे भरण्यास मंजुरी दिली होती. म्हणजेच मित्रांनो, 2022ला जी मुंबई पोलीस दलात 7076 शिपाई भरती आणि 994 जे कॉन्स्टेबल भरती आहे याला मंजुरी दिली होती. तर प्रत्यक्षात भरती प्रक्रिया सुरू असलेली 7076 पदे व वगळल्यानंतरही सुमारे वगळल्यानंतरही सुमारे 3000 पदे रिक्त होती. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, हा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, यामुळे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून भरण्यात आलेल्या 3000 मनुष्यबळाकरिता 11 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, मध्यंतरी जे सुरू होतं की कंत्राटी पोलीस, कंत्राटी पोलीस, तर कंत्राटी पोलीस हा प्रकार नव्हता. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ म्हणजे MSFचे जे जवान आहेत हे 3000 मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये तैनात करण्यात आले आहेत. त्याचप्रकारे त्याच्या आधी मीरा भाईंदरला तैनात करण्यात आले आहे. तर हे मनुष्यबळ जे आहे अपुरं, हे पूर्ण होतपर्यंत MSFची जी सेवा घेतली आहे 11 महिन्याची, त्याच्या एक कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झालेला आहे आणि दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टला मंजुरी देण्यात आलेली आहे, म्हणजेच की मुदतवाढ. तर हा जो मुदतवाढ प्रकरण असते ना मित्रांनो, हे मुदतवाढ म्हणजे जे नियमित पदे आहे ना यांची सेवा परत वाढवण्यात येते, याला म्हणतात मुदतवाढ. तर ही बातमी जी दिली आहे ना, मुंबई पोलिसातील हंगामी पदांना मुदतवाढ, ही बातमी त्याकरिताच आहे की मुंबई पोलीस दलात बऱ्याच प्रमाणात पदे रिक्त आहेत, 10,000 पदे रिक्त आहेत. त्यातील 7076 पदेची भरती झालेली आहे, 994 चालक आणि सध्या 2,500-3 हजार पदं परत भरण्यात आलेली आहे 17,471मधील. तर या लोकांना आता नियुक्त्या, जॉईनिंग वगैरे भरपूर वेळ आहे, तर तोपर्यंत बंदोबस्त आणि दैनंदिन जे कामं आहेत पोलीस स्टेशनचे हे पार कसे पडता येईल यासाठी MSFची सेवा घेतलेली आहे. आणि हीच पदे कंटिन्यू परत एक वर्ष त्यांनी कंट्रॅक्ट म्हणजे एक वर्ष परत त्यांच्या कालावधी वाढवलेला आहे. तर जोपर्यंत हे मनुष्यबळ उपलब्ध होत नाही तोपर्यंत याच पदांना मुदतवाढ त्यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारची ही बातमी आहे. आणि तुमचे प्रश्न होते की सर भरती प्रक्रियेमध्ये 7,000 10,000 पदे रिक्त आहे आणि 3,000 कशी मुदतवाढ, 40,000 उपलब्ध मनुष्यबळ आहे, मंजूर पदे आहे मुंबई पोलीसची. तर मित्रांनो, मुदतवाढ ही फक्त 3,000 पदांना दिली आहे, जे बाह्य यंत्रणेद्वारे यांनी घेतलेले आहे, म्हणजेच MSFचे जवान यांच्याकरिता ही बातमी आहे. तर असा विचार नको करू की मुंबई पोलीस पदात फक्त 3,000 पदे कशी का नियमित म्हणजे मुदतवाढ दिलेली आहे. तर ही बातमी सविस्तर समजून घ्या. ही MSFची जी सेवा घेतली आहे या पदांना कंटिन्यू त्यांनी मुदतवाढ दिलेली आहे. आणि वरील एक हेडलाईन बघून घ्या तुम्ही परत, पोलिसांची 21,000 पदे रिक्त, राज्यात 12 कोटीच्या घरात पोचलेली लोकसंख्या, मात्र राज्यात पोलिसांची मंजूर पदे 2,19,822 आहेत. तर आता बघा मित्रांनो, यामध्ये 21,108 पदे रिक्त आहेत. कशाच्या तुलनेत? लोकसंख्येच्या तुलनेत जे रेशो असतो त्याप्रमाणे. तर हे वरिष्ठ अधिकाऱ्याचेच म्हणणे आहे. तर बघू आगामी काळात काय भरती होते, किती होते, परंतु आपली मागणी जी आहे 2024-25 एकत्रित घ्या, ही मागणी आहे व राहील. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. सविस्तर तुम्हाला आता व्हिडिओ समजला असेल. जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असले तर. बघा, मुंबई एडिशन 1 एप्रिल 2025, page number 1 power by दिलेला आहे, इथे सविस्तर दिलेली आजची बातमी म्हणून 1 एप्रिलची. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.